सुनंदाने आज ठरवलं होतं की ती कधीही आता सावकाराच्या शेतात कामाला जाणार नाही. गेले काही महिने तिचं तिथे काम करणं म्हणजे एक मानसिक आणि शारीरिक त्रासाचं कारण बनलं होतं. सावकाराच्या शेतात कामाला जायचं तेव्हा सावकार तिला नेहमी वेगळ्याच नजरेने बघायचा. तो तिच्या आजूबाजूला घिरट्या घालायचा. कोणतंही काम नसताना तिला जवळ येण्याचा, तिच्या अंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा. सुनंदाला हे सगळं अत्यंत खटकायचं, पण तिच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. काही महिन्यापूर्वीच तिचं लग्न झालं होतं आणि तिच्या नवऱ्याचं घरही अत्यंत गरीब होतं. त्यामुळेच ती सावकाराच्या शेतात जाऊन काम करायची. सुनंदाचं लग्न अगदी साधेपणाने पार पडलं होतं. तिच्या आई-वडिलांनी परिस्थितीमुळे तिला लवकरात लवकर स्थिर केलं. तिच्या दोन लहान बहिणी होत्या, त्यांचीही जबाबदारी तिच्या कुटुंबावर होती. त्यामुळे सुनंदाचं लग्न झालं तिथे तिचं तसं पहिलं तर पाहिलं तर काही समाधान नव्हतं. तिचा नवरा दामोदर बांधकामाचं काम करण्यासाठी शेजारच्या शहरात गेला होता आणि फक्त हप्त्यातून एकदा घरी येत होता. त्या आठवड्यातल्या एका दिवसासाठी सुनंदा खूप आतुर असे. पण जेव्हा तो घरी यायचा तेव्हा तो आईच्या जवळच बसून राहायचा. त्याला कधीच सुनंदाच्या भावनांची काळजी नसल्यासारखं वाटायचं. सुनंदाच्या सासूचं वय खूप झालं होतं. तिची तब्येत ठीक नव्हती आणि म्हणून दामोदर आईसोबतच अधिक वेळ घालवायचा. आईकडे लक्ष देणं हे त्याचं कर्तव्य होतं. पण सुनंदाला हे सतत एकाकी वाटायला लागलं होतं. तिला तिच्या नवऱ्याकडून थोडं प्रेम, थोडं बोलणं हवं होतं. पण ती कायमच उपेक्षित राहिली. सासूसाठी जेवण, औषधं आणि इतर सर्व कामं ती करत होती. पण तिचं मन मात्र दामोदराच्या उदासीनतेमुळे तुटत होतं. सुनंदाला आता असं वाटायला लागलं होतं की तिचं सौंदर्यच तिच्या त्रासाचं कारण बनलं आहे. ती दिसायला खूप सुंदर होती आणि तिचं तेच सौंदर्य तिला आता ओझं वाटत होतं. शेतात जाऊन काम करताना तिच्या आजूबाजूचे पुरुष तिच्याकडे वासनेच्या नजरेने बघत असायचे. पण सर्वात वाईट अनुभव तिला सावकाराच्या शेतात येत होता. सावकाराचे वागणे अतिशय निंदनीय होते. तो तिला नेहमी स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा आणि तिच्यावर त्याच्या इच्छांचं ओझं लादायचा. म्हणूनच आज सुनंदाने ठरवलं होतं, सावकाराच्या शेतात परत कधीही जायचं नाही. जरी त्यामुळे तो ती बेरोजगार झाली तरी चालेल. सुनंदाने दुसऱ्या शेतात काम शोधायला सुरुवात केली. काही दिवस काम मिळालं, पण दररोज काहीतरी अडचणी येत होत्या. पैशांची चणचण होती. पण तरीही तिने सावकाराकडे परत जायचं नाही असं ठाम ठरवलं होतं. दरम्यान तिचं दामोदरसोबतचं नातंही अगदी थोडं थंड होत चाललं होतं.
आता शनिवार होता आणि दामोदर घरी परत येणार होता. सुनंदाचं मन भरून आलं होतं. तिला वाटलं की आज ती त्याच्याशी बोलेल, त्याच्याजवळ येईल. पण दामोदर घरी आल्यावर नेहमीप्रमाणे आईसोबतच वेळ घालवायला लागला. आईसोबत गप्पा, जेवण आणि मग आईजवळ झोपणं. सुनंदाची प्रत्येक आशा पुन्हा कोसळली. रविवारी दिवसभर घरात शांतता पसरली होती. सुनंदा दिवसभर नवऱ्याच्या वाटेकडे पाहत होती. तिने मनाशी ठरवलं होतं की आजच्या दिवशी ती त्याच्याशी दोन शब्द बोलून मन मोकळं करेल. घरात रोजचीच धावपळ, रोजचंच काम, सगळ्यांना सांभाळणं हे सारं करताना स्वतःसाठी तिला आणि त्याच्यासाठी काहीच वेळ मिळत नव्हता. पण आजचा दिवस वेगळा होता. आज तिला त्याच्यासोबत काही वेळ घालवायचा होता. सकाळी तिने खास करून एक सुंदर सांबळ्या जांभळ्या रंगाची साडी नेसली होती. त्याला तिने जुळणारा ब्लाऊज परिधान केला होता. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. असं समाधान जणू कोणीतरी खास असं तिच्याकडे बघणार आहे, तिचं कौतुक करणार आहे. तिने साडीत स्वतःला सजवलं होतं. एक बाई म्हणून, एक पत्नी म्हणून तिला सुंदर दिसायचं होतं. सकाळी अंघोळ करताना तिला त्याचं आठवण आलं. मनात विचार आला, आज तो जवळ येईल, माझी पाठ चोळून देईल का? तशी तिची आई, तिचं लहानपण सगळं आठवलं. आई कधी थकून आली की तिची पाठ चोळून द्यायची. त्यामुळे तिच्या अंगात तरतरी येत असे. पण आता हे काम कोण करणार? सासू म्हातारी झाली होती, थकली होती आणि नवरा तो नेहमी त्याच्या कामात गुंतलेला. तिने अंगावर गार पाणी ओतलं आणि थंडावलं स्वतःला. विचार करून काही उपयोग नाही, त्याची स्वतःकडून अपेक्षा करून काही फायदा नाही, तिला हे समजलं. नवऱ्याशी बोलायचं ठरवलं होतं, पण तो आला की काही ना काही कारण काढून पुन्हा त्याचं लक्ष वेगळं जात होतं. दामोदर आईच्या गरजा पूर्ण करण्यात गुंतला होता. आईचं औषधं, तिचं जेवण, तिची तब्येत हे सगळं बघण्यात त्याचा दिवस कसा गेला हे त्यालाही कळलंच नाही. संध्याकाळ झाली. सुनंदाने घराचं सगळं काम आटपून जेवण बनवलं. सगळ्यांनी जेवून घेतलं तरी त्याचं लक्ष तिच्याकडे आलं नव्हतं. तिने निराश होऊन स्वतःला झोपायला लावलं. ती आतल्या खोलीत होती, थोडीशी उदास होती. अचानक दामोदर आत आला. त्याने दार लावून घेतलं आणि तिच्याजवळ येऊन थांबला. तिला काही बोलायचं असावं असं त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. त्याचे डोळे पाणावलेले होते. आजपर्यंत त्या डोळ्यात तिने असं काही पाहिलं नव्हतं. त्याने हळूच तिचा हात हातात घेतला, थोडं थरथरत, जणू काही त्या हातांच्या स्पर्शातून तो आपल्या भावना सांगू इच्छित होता. "सुनंदा," त्याने मऊ आवाजात म्हटलं.
मी तुला वेळ देऊ शकलो नाही. आईचं खरं तर सगळं सांभाळणं माझं कर्तव्य आहे, पण त्यात तुझ्या वाटेला खूप कमी वेळ येतोय, हे मी कधीच जाणून घेतलं नाही. सुनंदाच्या डोळ्यात अचानक नवे भाव दा दाटून आले. तिने त्याचं बोलणं थांबवलं. नाही, कारण हे शब्द खूप काळानंतर तिला ऐकायला मिळत होते. सुनंदा, तो म्हणाला, मला माफ कर, मी तुझ्याशी एक गोष्ट लपवली आहे. सुनंदा गोंधळली. असं काय झालं? ती विचारू लागली. मी तुला शारीरिक सुख देऊ शकत नाही, तो रडत म्हणाला. माझ्या शरीरात काही समस्या आहेत, त्यामुळे मी तुला ती प्रेमाची भावना कधीच देऊ शकणार नाही. हे ऐकून सुनंदाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने स्वतःला सावरत विचारलं, अगदी लग्नाआधीच हे माहीत होतं का? आणि जर माहीत होतं तर माझं आयुष्य का उद्ध्वस्त केलं? दामोदरने मान खाली घातली. आईच्या आग्रहामुळे हे लग्न करावं लागलं. तिच्या मरणाच्या आधी तिला मला लग्न केलेलं बघायचं होतं. सुनंदाला काहीच सुचलं नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती असं काहीतरी सहन करत होती ज्याचं तिला कधी स्वप्नही पडलं नव्हतं. तिच्या नवऱ्याने तिची फसवणूक केली होती आणि आता तिच्या पुढंच आयुष्य पुढचं आयुष्य एका अव्यक्त दुःखात अडकून गेलं होतं. सकाळी सुनंदा नेहमीप्रमाणे उठली, पण आजची सकाळ वेगळी होती. तिने तिच्या कपड्यांचे गोठाडं बांधलं आणि घराच्या अंगणात उभी राहिली. तिने एक अखेरचा घराकडे पाहिलं. मनात अनेक विचार उभे होते, पण पण तिचं मन पक्कं होतं. तिला आता हे घर सोडायचं होतं. तिने एक मोठा श्वास घेतला आणि ज्या रस्त्याने पाय पुढे जातील त्या रस्त्यावर चालू लागली. सुरुवातीला सगळं थोडं ओळखीचं वाटत होतं, पण हळूहळू ती त्या गावाच्या सीमारेषा ओलांडून दूरवरच्या अनोळखी रस्त्यावर आली. तिच्या मनात एक विचार फिरत होता, आता कुठे जायचं? कोणाला सांगायचं? पण या प्रश्नांची उत्तरं तिला मिळत नव्हती. ती नुसती चालत चालत राहिली. जवळपास एक तास चालल्यानंतर तिला एक झरा दिसला, जिथून पाणी वाहत होतं. ती तिथे थांबली, पाणी प्यायली आणि मनात विचार आला की आता थोडं काहीतरी खायला पाहिजे. तिने तिच्या गोठाड्यातून एका कापडाच्या बांधलेल्या भाकर काढली आणि ती खायला लागली. अंगात शक्ती नव्हती, पण त्या भाकरीच्या तुकड्यांनी तिला पुढे चालण्याचं बळ दिलं. भाकर खाऊन ती पुन्हा रस्त्यावर निघाली. चालत असता तिला एक जुनं भंगार सदृश्य दिस घर दिसलं. तिथे एका काळा सावळा माणूस उभा होता. त्याच्या हातात काळा कोळसा होता आणि तो भट्टीत कोळसा टाकत होता. त्याच्या अंगभर काळी धूळ लागलेली होती आणि त्याचा चेहरा वेगळ्या प्रकारे भयान वाटत होता.
त्याने एकदा दोनदा तिला पाहिलं आणि अचानक थांबून तिला पाहू लागला. सुनंदाच्या कानात गावच्या बायका बोललेले शब्द आठवले. गावाच्या पलीकडे एका काळा माणूस राहतो, जो एखाद्या बाईला सापडली की तिला उचलून घेऊन जातो आणि मग तिला आपल्या घरात ठेवतो. तिच्यासोबत काय करतो ते तिला विचारू नका. हे शब्द मनात येताच तिचं हृदय धडधडायला लागलं होतं. मनात भीतीने हातपाय गळून पडलं. ती त्या माणसाला टाळून मागे फिरून पळू लागली. धावताना तिला एका वळणावर दामोदर दिसला. तो धावतच तिच्या जवळ आला. त्याने सुनंदाचा हात धरला. सुनंदा. तो दमलेला होता, पण त्याचा आवाज शांत होता. मी तुला परत न्यायला नाही आलोय. मी तुला परत न्यायला नाही आलोय, पण मला माहिती होतं की तू याच रस्त्याने जाणार आहेस आणि मला हेही कळत होतं की हा रस्ता चांगला नाही. इथे अनेक वाईट लोक राहतात, जे एकटी बाई पाहून तिच्यासोबत वाईट प्रकार करू शकतात. तू एकटी कुठे चालली आहेस सुनंदा? सुनंदाने नजरेत असलेलं पाणी लपवायला खूप प्रयत्न केला, पण ते थांबलं नाही. तिचं डोकं खाली गेलं. तिच्या गालावर अश्रू ओघळले. दामोदर तिच्याजवळ होता. त्याच्या डोळ्यातही पाणी होतं. दोघंही काही वेळ एकमेकांकडे न पाहता तिथेच उभे राहिले. जणू काही शब्दांपलीकडचे संवाद चालू होते. दामोदरने तिला विचारलं, कुठे जाणार आहेस तू? त्याच्या प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे नव्हतं. तिने फक्त त्याच्याकडे पाहिलं आणि तिचे अश्रू थांबवलेच नाहीत. तिला काही समजत नव्हतं. कुठे जायचं, काय करायचं हे काहीच ठरत नव्हतं. दामोदरने तिच्या डोक्यावर हात ठेवला. तो तिला सांत्वन देत होता, तुला वाटेल तिथे मी नेऊन सोडेन, पण एकटीने तिथे जाणं धोक्याचं आहे. मी तुझ्यासोबत आहे. तू आता घरी परत चल. त्याच्या आवाजात एक अनामिक ममता होती, जणू तो तिच्या रक्षणासाठी उभा राहिला होता. सुनंदा नुसतीच त्याच्याकडे पाहत होती. तिच्या मनात एक वेगळा विचार आला. आजपर्यंत ती एकटी लढत होती, सगळं काही सांभाळत होती, पण आता तिला कुणीतरी सोबत हवं होतं. तिने ठरवलं की ती दामोदरासोबतच परत जाईल. तो तिला शारीरिक सुख देऊ शकत नव्हता हे तिला माहीत होतं, पण समाजाच्या वाईट नजरेपासून, विधवा या शब्दाच्या शा शापापासून तो तिला वाचवू शकतो पण शकतो ही त्याची मोठी ताकद होती. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि दामोदराच्या जवळ जाऊन त्याचा हात धरला. तू मला सोडू नकोस, ती हळूच म्हणाली. दामोदराने हसत तिच्या डोळ्यातून वाहणारं पाणी पुसलं. तू एकटी नाहीस सुनंदा, तो म्हणाला. त्यावेळेस सुनंदाने ठरवलं की जरी शरीराने सुख नाही मिळालं तरी दामोदरासोबत एक नवा संसार सुरू करायचा. एक अश्रूंचा पलीकडचं जग आहे, जिथे दुःख असूनही समाधान सापडतं. दामोदरसोबत राहून तिला त्या समाजाच्या वाईट नजरेपासून वाचवायचं होतं. तिला माहीत होतं की त्याच्यासोबत राहिलं तर कुणीही तिला विधवा म्हणून नाही बघणार.
एक माणसाची बायको म्हणूनच तिला मान मिळणार आहे. त्यामुळे तिने त्याच्यासोबत घरी परत येण्याचा जाण्याचा निर्णय घेतला. आता तिने नवी सुरुवात करायची होती, जी समाजाच्या नियमांना आव्हान देणारी नव्हती, पण तिच्या आयुष्याला एक नवीन वळण देणारी होती. आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.